आमचे प्रतिनिधी आहेत, गिरीशकडे मी थेट जाते आहे. गिरीश, आपण बघतोय सूत्रांकडून मोठी अपडेट समोर आलेली आहे, धाकधूक वाढलेली आहे, त्या ठिकाणची परिस्थिती कशी आहे आणि हालचालींना कसा वेग आलेला आहे?
आमदार अपात्रतेसंदर्भातील महत्त्वाचा निर्णय, मात्र मातोश्रीवर शांतता आहे. थोड्या वेळापूर्वी संजय राऊत होते, खासदार विनायक राऊत होते. या ठिकाणी नेहमीप्रमाणे जे काही गेल्या काही दिवसांमध्ये पक्षप्रवेश होत होते त्याचप्रमाणे आज देखील पक्षप्रवेश झालेला आहे. वेगळं काही असं घडत नाहीये मातोश्रीवर. मात्र ज्या पद्धतीने जर निर्णयाचं ज्या पद्धतीची माहिती आपल्याला देण्यात आली त्यानुसार जर निर्णय या विरोधात आला तर ठाकरे गट हा सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे. आणि या ठिकाणी सध्या त्या ज्या सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीसाठी सुरुवातीपासूनच ठाकरे गटाने तयारी केलेली होती. जेव्हा जे सुनावणी सुरुवात झालेली होती त्याचवेळी वकिलांकडून सुरुवातीलाच युक्तिवाद करण्यात आला होता, तुम्ही जो काही निर्णय द्याल तो लवकरात लवकर द्या, आम्ही शेवटी कोणताही निर्णय आला तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, ही ठाकरे गटाची भूमिका होती. त्यामुळे आज देखील आपण पाहिलं तर ठाकरे गटाची जी न्यायालयीन लढाईची बाजू जी खांद्यावर घेऊन पुढे लढत होते ते म्हणजे अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, हे दोघेही आज या ठिकाणी न्यायालयाचं आज वाचन होते त्यावेळी देखील ते दोघेही उपस्थित नाही आहेत. महत्त्वाचे हे शिलेदार आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित नाहीत. पर त्यामुळे आज कोणत्याही कशाही पद्धतीचा निकाल लागला, जरी ठाकरे गटाच्या विरोधात निकाल लागला तरी ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे, आव्हान द्यायला आव्हान देणार आणि यावर स्टे आणणार आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीची तयारी ही झालेली आहे. अनिल परब या ठिकाणी मुंबईत नाही, त्यामुळे ते कदाचित कायदेशीर बाजूंबाबत कुठेतरी ते चर्चा करत असावेत. या ठिकाणी त्यांचे वकील देखील मोठा फौजफाटा आहे तो देखील आजच्या या सुनावणीला उपस्थित राहणार नाही आहेत. त्यामुळे देवदत्त कामत देखील आजच्या या सुनावणीला उप निर्णयाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे कुठेतरी या दोन वकिलांसोबत आणि या नेत्यांची कुठेतरी बैठक होत असल्याचं देखील माहिती मिळते. परंतु सुरुवातीपासूनच काल देखील Uddhavthackeray यांनी स्पष्ट केलं होतं, जरी आमच्या विरोधात निकाल आला तरी आम्ही न्यायालयात जाऊ आणि याशिवाय जनतेच्या न्यायालयात जाऊ. त्यामुळे कुठेतरी ठाकरे गटाला वाटतंय, याशिवाय वैभव नाईक असतील किंवा इतर आमदार असतील त्यांनी देखील कुठेतरी हे मान्य केलंय की आमच्या विरोधात निकाल लागू शकतो आणि त्यामुळे आम्ही तयार आहोत कोणत्याही निर्णयाला सामोरं जायला आणि अशाच पद्धतीची भूमिका आहे. मात्र जेव्हा निर्णय येईल त्यानंतर कदाचित Uddhavthackeray हे माध्यमांना संबोधित करणार असला आहेत. मात्र सध्या संजय राऊत असतील, विनायक राऊत असतील, Uddhavthackeray हेच मातोश्रीवर होते. मात्र काही वेळापूर्वीच पक्षप्रवेश झाला, त्यानंतर देखील या नेत्यांमध्ये अर्धा पाऊण तास चर्चा झाली आणि त्यानंतर संजय राऊत आहेत ते सामना या कार्यालयात गेले तर विनायक राऊत हे घरी गेलेले, त्यामुळे कुठेतरी त्यांना या निर्णयाची चाहूल आली असावी.
हम्म
पर त्यामुळे आता या निर्णयानंतर नेमका निर्णय काय येतो एक्झॅक्ट ज्या पद्धतीने ठाकरे गटाला
निश्चितच गिरीश, एक तासात आता नेमकं काय चित्र समोर येत?